विद्यार्थ्यांनो नमस्कार. प्राथमिक शिक्षण या चॅनलवर तुम्हाला सर्व विषयांचे स्वाध्याय अगदी सोप्या भाषेमध्ये तुम्हाला मिळतील. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोप्या भाषेतील अभ्यासाचा लाभ घ्या. धडा सातवा, धुळपेरणी, इयत्ता चौथी मराठी स्वाध्याय आज आपण पाहणार आहोत. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. कोणाचा जीव झुरणीला लागला? उत्तर, मातीचा जीव झुरणीला लागला. आ. धरणीला कशाचा ध्यास आहे? उत्तर, धरणीला पिकांचा ध्यास आहे. ई. कोणते दिवस येऊ नयेत असे कवीला वाटते? उत्तर, जाचक दिवस येऊ नयेत असे कवीला वाटते. प्रश्न दोन, थोडक्यात उत्तरे लिहा. एक. कोरडे नक्षत्र गेल्यावर शेतकऱ्यांच्या मनात कोणकोणते विचार येत असतील? उत्तर, पेरणी करूनही पावसाचे नक्षत्र कोरडे गेल्यावर शेतात पीक येणार नाही, खायला अन्न मिळणार नाही, पाण्याची टंचाई जाणवेल आणि शेतीसाठी आणि पिण्यासाठी पाणी मिळणार नाही, दुष्काळ पडेल, गुराढोरांना खायला मिळणार नाही, जीवन जगणे कठीण होऊन जाईल असे विचार कोरडे नक्षत्र गेल्यावर मनात येत असतील. प्रश्न दोन, शेतकऱ्याच्या शेतात भरपूर पीक आले तर त्याच्या मनात कोणते विचार येतील? उत्तर उत्तर शेतकऱ्याच्या शेतात भरपूर पीक आले तर त्याला खूप आनंद होईल. खायला व विकायला भरपूर धान्य उपलब्ध होईल. कुटुंबांच्या गरजांसाठी पैसा कमी पडणार नाही. गुराढोरांना चारा कमी पडणार नाही. त्यांच्या कष्टाचे चीज झाले असे विचार शेतकऱ्याच्या मनात येतील. ई. पाऊस पडला नाही तर काय होईल असे तुम्हाला वाटते? उत्तर, पाऊस पडला नाही तर दुष्काळ पडेल. शेतात अन्न पिकणार नाही. सर्व प्राणीमात्रांना प्यायला पाणी मिळणार नाही. गुराढोरांना चारा मिळणार नाही. मानवाचे जीवन अडचणीत येईल.
प्रश्न तीन. ओळी पूर्ण करा. अ. टिंबटिंब बरकत धूळ टिंबटिंब असो बरकत धूळ पेरणीला. आ. टिंबटिंब मोत्यांची आस टिंबटिंब. उत्तर. टिपूर मोत्याची आस मोरणीला. ई. कासावीस टिंबटिंब बनले टिंबटिंब. उत्तर. कासावीस डोळे बनले चातक. ई. मिळता टिंबटिंब टिंबटिंब इशारे. उत्तर. मिळता डोळ्यांना मेघूट इशारे. प्रश्न चार. खालील ओळींचा अर्थ तुमच्या शब्दात लिहा. अ. हिरव्या पिसांचा ध्यास धरणीला. उत्तर. धरती पावसाची वाट पाहत आहे. धरतीला हिरव्या पिसांचा म्हणजेच हिरव्यागार पिकांची ओढ लागली आहे. आ. मातीच्या कणाला फुटले धुमारे. उत्तर. आभाळात आलेले पावसाचे ढगांमुळे मातीचे कणांना आनंद झाला आहे. त्यांना नवी ओवळी पालवी फुटलेले असे वाटते. प्रश्न पाच. पावसाळा येऊनही पाऊस पडत नसला की शेतकऱ्यांना दिवस जाचक म्हणजेच त्रासदायक वाटू लागतात. तुमच्या परिसरातील खालील व्यक्तींना कोणते दिवस जाचक वाटत असतील याविषयी त्यांच्याशी चर्चा करा. अ. बांधकामावर काम करणारे मंजूर मजूर. उत्तर. बांधकामावर काम करणाऱ्या मजुरांना ज्या दिवशी कोणतेही बांधकामाचे काम मिळत नाही तेव्हा त्यांना तो दिवस जाचक वाटतो. आ. आई वडील. उत्तर. ज्यावेळी मुले अभ्यास करायला कंटाळा करतात तेव्हा तो दिवस आई वडिलांना जाचक वाटतो. ई. ऊस तोडणी कामगार. उत्तर. उसाला योग्य भाव मिळाला नाही तेव्हा तो दिवस ऊस तोडणी कामगारांना दिवस जाचक वाटतो. ई. शिक्षक. उत्तर. विद्यार्थी जेव्हा घरचा अभ्यास करून आणत नाही तेव्हा तो दिवस शिक्षकांना जाचक वाटतो. उ. शाळेबाहेर खाऊ विकणारे. उत्तर. ज्या दिवशी शाळेला सुट्टी असते तो दिवस शाळेबाहेर खाऊ विकणाऱ्या लोकांना जाचक वाटतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत देखील व्हिडिओ शेअर करा.